Shri Swami Samarth. Swami Samarth महाराजांच्या कृपेनं अशक्यही शक्य होतं. आज आपण अशी खरी प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत. एका मुलीची, जी तब्येतीमुळं दुःखी होती. आईशी सतत वाद व्हायचे, पण स्वामींच्या कृपेनं तिचं जीवनच बदलून गेलं. तिची आई चिडक्या सुरात तिला सतत म्हणायची, सुनीता, तुला कितीदा सांगितलंय थोडं खा, व्यायाम कर, अगं असं जाड राहिलीस तर तुझं लग्न कसं होणार आहे? सुनीता मात्र दुःखी मनाने म्हणायची, अगं आई, मी खूप प्रयत्न करते पण काही फरक पडत नाही, तू नेहमी माझ्यावर का ओरडतेस? आईच्या सतत टोमण्यांमुळं घरातील वातावरण बिघडत होतं. मुलगी मनाने खचत चालली होती. तिची आई रोज तिच्यावर चिडत असे. हळूहळू सुनीतानं खाणं कमी केलं, पण त्यामुळं तिची तब्येत आणखीन बिघडली. एक दिवस ती अशक्त होऊन बेशुद्ध पडली. तिला लगेच दवाखान्यात दाखल करावं लागलं. दवाखान्यात तिच्या आईला फार अपराधी वाटलं. तिच्या मनात आलं, मी रोज चिडचिड केली म्हणून मुलगी एवढी आजारी पडली. तेव्हाच तिच्या एका नातेवाईकांनी सांगितलं, काकी चिंता करू नका, स्वामी समर्थांची सेवा करा, गुरुवारचा उपवास करा आणि मुलीच्या नावाने प्रार्थना करा, तुम्हाला नक्की मार्ग दिसेल. आईने लगेच ठरवलं. तिने सलग अकरा गुरुवार स्वामींची सेवा सुरू केली. दर गुरुवारी ती ओम श्री स्वामी समर्थ जप करायची, गरजू लोकांना खाऊ द्यायची आणि मुलीच्या नावाने प्रार्थना करायची. हळूहळू सुनीताची तब्येत सुधारू लागली. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू दिसू लागलं. एका रात्री सुनीताच्या आईला स्वप्न पडलं. स्वप्नात स्वामी समर्थ आले आणि म्हणाले, बाई, मुलीवर चिडू नकोस, तिची तब्येत जन्मापासूनच अशी आहे, काळजी नको, योग्य वेळ आली की तिचं लग्नही होईल, फक्त विश्वास ठेव. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला स्वामींच्या कृपेचं भान आलं. काही दिवसानंतर तिने मुलीवर चिडणं सोडलं. घरातलं वातावरण हळूहळू बदलायला लागलं. मुलगी आनंदात राहू लागली. काही महिन्यांनी गावातल्या एका चांगल्या घरातून तिच्यासाठी मागणं आलं. मुलाच्या घरच्यांना तिचं जाडेपण अडचण वाटलं नाही. उलट तिचं गोड बोलणं, सरळ स्वभाव त्यांना भावलं आणि अखेर लग्न ठरलं. सगळे म्हणाले, हे स्वामी समर्थांच्या कृपेने शक्य झालं. स्वामी भक्तांनो, तुम्ही अशा काही अडचणीत असतील तर त्यासाठी अकरा गुरुवार उपवास करावा. सकाळी उपवास करून स्वामींना पिवळी फुलं अर्पण करावीत, जप करावा. रोज ओम श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा करावा. स्वामींची सेवा करावी, म्हणजेच काय तर गरीब किंवा गरजूला अन्न किंवा वस्त्र दान करावं. जर तुम्ही पालक असाल आणि तुमच्या मुलांची जर लग्न जमत नसतील तर त्यांच्यावर सतत ओरडणं, त्यांना सतत टोमणे देणं हे बंद करा. आणि जर तुम्ही मुलं मुली असतील, तुमचं लग्न व्हायचं असेल तर आपले आई वडील काही आपल्यासाठी करत नाहीये असा विचार मनात अजिबात आणू नका. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.